मोठा स्फोट झाला, आगीचे आणि त्यानंतर धुराचे लोट उठताना दिसलेत. विमानाच्या दोन इंधन टाक्या पूर्ण भरलेल्या होत्या, त्यामुळे ही दुर्घटना मोठी असण्याची शक्यता सुरुवातीलाच वर्तवण्यात आलेली आहे. 242 प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani सुद्धा असण्याची शक्यता आहे.
तर एक मग काही प्रश्न देखील यावरून उपस्थित होत आहेत की टेक ऑफ केल्यानंतर जर फक्त 15 किलोमीटर जाऊनच जर हे विमान कोसळलंय तर याबद्दल आधी तपास केला गेला नव्हता का? काही तांत्रिक बिघाड झाला होता? वैमानिकाला, पायलटला काही कळलं होतं का? काही शंका आली होती का? आणि त्या संदर्भात एअर इंडियाच्या मुख्यालयाला कळवण्यात आलं होतं का? किंवा कुठलीही तपासणी न करता या विमानानं टेक ऑफ केलं? आणि जर असं असेल तर हा अतिशय गंभीर मुद्दा आहे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवाशांना घेऊन जाणारं विमान आणि त्याची उड्डाणापूर्वी कुठलीही शहानिशा केली जात नाही, तांत्रिक त्याची तपासणी केली जात नाही आणि त्यामुळे अगदी टेक ऑफ केल्यानंतर 15 किलोमीटरच्या आतच मेघानी नगर सारख्या परिसरात जाऊन हे विमान कोसळत आहे. 242 प्रवाशांच्या जीवाचं नेमकं काय? त्यांच्या जीवाची पर्वा न करताच टेक ऑफ केलं गेलं का? तांत्रिक अडचणी काही असतील तर त्या तुम्ही पाहिल्या नाही का, तपासल्या नाही का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. एअर इंडिया कडून याबद्दल अजून तरी कुठलंच स्पष्टीकरण आलेलं नाहीये.